तर मित्रांनो, बिग बॉस मराठी हा एक शो नसून पब्लिकसाठी एक फेवरेट टाइमपास आहे. घरात होणारा फुल ऑन ड्रामा, मस्ती, भांडण आणि गॉसिपमुळे प्रत्येक एपिसोड हिट ठरतो आणि याच एंटरटेनमेंटमुळे बिग बॉस मराठीचं हे पर्व खऱ्या अर्थाने ठरलं एंटरटेनमेंटचा बॉस. आणि आता Bigg Boss Marathi season five ने पुन्हा एकदा धमाका केलाय. स्वतःचे जुने रेकॉर्ड मोडत टीआरपी मध्ये तब्बल पाच टीव्हीआरचं नवं शिखर गाठलंय. यावरूनच दिसून येतं की या शोला प्रेक्षकांनी किती डोक्यावर घेतलंय, खास करून सदस्यांना. इतकं सक्सेस असून सुद्धा शंभर दिवसांऐवजी हा शो सत्तर दिवसातच बंद होत आहे. आणि आता येत्या रविवारी म्हणजे सहा ऑक्टोबरला याचा ग्रँड फिनाले सुद्धा होईल. आणि आता सोळा सदस्यांपैकी घरात उरलेत फक्त सहा सदस्य. आता या सहा सदस्यांपैकी ट्रॉफी नक्की कोण घेऊन जाणार हे पाहणं महत्वाचं ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल बिग बॉस मराठी सीझन फाय ची ट्रॉफी? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.